जे राजकीय वातावरण होतं ते आपल्याला योग्य कसं करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मी शपथविधीच्या निमित्ताने माननीय पवार साहेब असतील, माननीय उद्धवजी ठाकरे असतील, माननीय सुशीलकुमार शिंदेजी असतील, माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील किंवा सन्माननीय राज ठाकरे साहेब असतील, अशा सगळ्या प्रमुख लोकांना त्या ठिकाणी स्वतः फोन करून त्यांना निमंत्रण दिलं. त्यातल्या प्रत्येकाने माझं अभिनंदन केलं, मला शुभेच्छा दिल्या. काही व्यक्तिगत कारणाने ती लोक येऊ शकले नाहीत, पण त्यांनी शुभेच्छा दिल्या. मला असं वाटतं की जो राजकीय संवाद महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यांमध्ये आणि विशेषतः दक्षिणेच्या राज्यांमध्ये जे काही अंतर आहे ते हेच अंतर आहे की महाराष्ट्रात राजकीय संवाद हा कधी संपला नाही. आपण अनेक राज्यांमध्ये असं बघतो की दोन पक्षांमध्ये किंवा दोन नेत्यांमध्ये इतका विसंवाद असतो की हिंदीमध्ये ज्याला खून के प्यासे म्हणतो अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. ती महाराष्ट्रात नव्हती, आजही नाही आणि ती पुढे राहू नये हा माझा प्रयत्न असेल.
याला जोडून फक्त एक तर तुम्ही राहाल नाही तर मी, असं म्हणणाऱ्यांना काय उत्तर द्याल?
नाही, मी त्याच वेळेस सांगितलं होतं की राजकारणात सगळेच राहतात, तेही राहतील, मी राहील, आम्ही सगळेच राहणार.
Sanjay Bapat, Sanjay Bapat, one minute, Sanjay Bapat, one minute, Sanjay Bapat, Sanjeev एक मिनिट, संजय बापट.
Sanjeev, Sanjeev.
पायाभूत सुविधा हा तुमचा आवडता विषय असतो. तुम्ही मागच्या टर्ममध्ये समृद्धी महामार्ग पूर्ण केला, त्याच्यानंतर या टर्ममध्ये तुम्ही सुरुवात केली होती की शक्तीपीठ महामार्ग, काय पण निवडणुकीच्या वेळी त्याचं भूसंपादन सगळं स्थगित करण्यात आलं.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात सांगली जिल्ह्यापर्यंत त्याला पूर्ण समर्थन आहे आणि सगळे शेतकरी आमच्याकडे येऊन सांगतात की तुम्ही भूसंपादन करा. सांगली जिल्ह्यातल्या काही भागात त्याला समर्थन आहे, पण कोल्हापूर जिल्हा जिथे सुरू होतो तिथे मात्र त्याला खूप मोठ्या प्रमाणात विरोध आहे. आणि आम्ही ज्यावेळी समृद्धी महामार्ग केला त्यावेळी आम्ही विरोध पत्करून नाही केला, लोकांना समजून केला. त्यामुळे आमचा यात प्रयत्न असा असेल की ज्या भागापर्यंत विरोध नाही तिथपर्यंतची अलाइनमेंट आता फायनल करायची आणि पुढची अलाइनमेंट जी आहे ती आपल्याला सगळ्यांची चर्चा करून काही पर्यायी अलाइनमेंट काढता येते का याचा विचार आपण करू. कारण शेतकऱ्यांना नाराज करून शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने घेऊन विकास करण्याची मानसिकता आपली नाही आहे. त्यामुळे काही पर्यायी रस्ते तयार करता येतील किंवा त्याला एक्झिस्टिंग जो काही हायवे आहे त्याला कोल्हापूरच्या आधी कुठे जोडता येईल का, किंवा अजून काही एखादा आपल्याला फ्लायओव्हरच्या माध्यमातून काही निर्णय करता येईल का, असं चर्चेतनं मार्ग काढू. पण मला असं वाटतं की सांगली जिल्ह्यापर्यंत तर शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात समर्थन आहे. आणि माझा या महामार्गावर एकाच कारणाकरता थोडासा जोर आहे की जसं समृद्धी महामार्गामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातले विशेषतः संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचं चित्र बदललं, म्हणजे आता महाराष्ट्राचं न्यू इंडस्ट्री मॅग्नेट हे पुण्यावरनं हळूहळू, हे पुण्यात शिफ्ट होणारच नाही, पण आता त्याचा विस्तार आपल्याला संभाजीनगर आणि जालन्याला होताना दिसतोय. तर अशाच प्रकारे शक्तीपीठ महामार्गामुळे संपूर्ण मराठवाड्याचं चित्र बदलणार, चित्र एकदम. आणि म्हणून त्या महामार्गाचा माझा थोडा आग्रह आहे, पण सगळ्यांशी चर्चा करूनच त्याच्यातला पुढचा निर्णय होईल, तोपर्यंत होणार नाही.
संजीव शुक्ला.
त्याला जोडून जसं तुम्ही शक्तीपीठ बोलला तसं कोकणच्या महामार्गासंदर्भात आपण लक्ष द्यावं अशी विनंती.
संजीव शुक्ला.
नाही, ते असं आहे की तुमची विनंती ही योग्यच आहे आणि मुंबई गोवा महामार्ग त्याचा विषय काढला की आम्हाला जरा अडचण होते.
विनंती केली.
म्हणजे गडकरी साहेबांनी तर देशाच्या संसदेत सांगितलं की मी देशाच्या कानाकोपऱ्यात जिथे होऊ शकत नाही तिथे महामार्ग केले, पण या एका महामार्गाने मला फार त्रास दिला. मग मला असं वाटतं आता ते अंतिम टप्प्यात होणार.
संजीव शुक्ला. संजीव शुक्ला.
मैं संजीव शुक्ला.
संजीव जी बोलिए.
संजीव शुक्ला से. पहले तो मैं आपको तीसरी बार मुख्यमंत्री बनने के लिए बधाई देता हूँ. मैं ये जानना चाहता हूँ कि पिछली बार मतलब आपने जो मंत्री के तौर पर काम अच्छा किया है, लोगों की भावना है आपके मंत्रालय अपने पास रखें, तो वो रखेंगे क्या? दूसरी बात, मैं ये भी कहना चाहता हूँ कि लाडली बहनों की वजह से आपको सफलता मिलने में काफी आसानी हुई. राजनीति में इतने व्यभिचारी घुस गए हैं, कई मंत्रियों के ऊपर ऐसे बलात्कार के इस तरह के आरोप लगे हैं, तो क्या आप उनका अप्रेजल देखें उसके बाद मंत्री बनाएंगे या किसी को बना देंगे?
देखिए, पहला जो आपका सवाल है उसमें कौन सा मंत्रालय किसके पास रहेगा ये अंतिम चरण में है, उसका निर्णय तीनों मिलकर करेंगे. यूनिलैटरली उसकी घोषणा मैं नहीं कर सकता. और जहां तक पुराने मंत्रियों का सवाल है तो उसमें निश्चित रूप से सभी के काम का एक मूल्यमापन तो हो रहा है, मूल्यांकन हो रहा है. उस मूल्यांकन क्योंकि हमारे जो दोनों साथी है, एकनाथ शिंदे जी ने भी और दादा ने भी, हम तीनों ने बैठकर ये तय किया है कि हम मूल्यांकन करेंगे, पुराने मंत्रियों के कामों का मूल्यांकन होगा, उसके आधार पर आगे का निर्णय होगा. और कई बार क्या होता है, देखिए, जब मंत्रिमंडल बनता है तो रीजनल बैलेंसेस होते हैं, अलग अलग प्रकार के समाजों का प्रतिनिधित्व होता है, तो इसलिए मुझे ऐसा लगता है कि कई निर्णय, कुछ निर्णय ये देखकर भी हम लोग करेंगे कि भाई पिछले बार उन्होंने कैसा काम किया है. कई बार ये होता है कि किसी ने अच्छा काम भी किया होता है, लेकिन रीजनल बैलेंस में क्योंकि तीन लोगों को मंत्री पद बांटने हैं, तो आगे पीछे होता है.
यदू जोशी.
नाही, माझा तोच प्रश्न होता की मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये ते सिनियर सिटीजन असतील का?
कोणी सिनियर सिटीजन नाही आहे. तुम्ही हे लक्षात ठेवा, राजकारणामध्ये जोपर्यंत जनता ठरवत नाही तोपर्यंत कोणी म्हातारे होत नाही, कोणी रिटायर होत नाही.
विनोद जगदाळे.
सर, मेरा सवाल ये है कि नई इंडस्ट्री लाने के लिए क्या प्रयास होंगे? और पिछले 2.5 साल में आपने देखा होगा कि विपक्ष हमेशा ये चिल्लाता रहा है कि सारे उद्योग गुजरात जा रहे हैं.
देखिए, विपक्ष को तो बार बार जवाब दिया है, आंकड़ों से दिया है. आज आपको एक और नया आंकड़ा बताता हूं कि पिछले पूरे साल में हमको जितना एफडीआई मिला उसका 90% एफडीआई 6 महीने में मिल गया. तो आप समझ सकते हो कि कितना इनफ्लो इंडस्ट्री का आ रहा है. और जल्दी ही कुछ इंडस्ट्रीज की घोषणाएं मैं करूंगा. मेरी बातचीत अंतिम चरण में है कि जिनको महाराष्ट्र को पाकर, उन इंडस्ट्रीज को पाकर बहुत महाराष्ट्र को खुशी होगी, ऐसी कई इंडस्ट्रीज के साथ मेरी चर्चा अंतिम चरण में है.
अजय वैद्य, अजय वैद्य, एक मिनिट, अजय वैद्य, एक मिनिट, अजय वैद्य.
आपण अनेक कल्याणकारी योजना सुरू केलेल्या आहेत. प्रश्न असा असतो की त्यांची जी अंमलबजावणी असते त्यावर अनेकदा असं बघायला मिळतं की काही जे पात्र असतात पण त्यांना म्हणजे काही तांत्रिक कारणामुळे किंवा नीट माहिती नसल्यामुळे त्याचा लाभ मिळत नाही. म्हणजे जर 100% पैकी 70% लोकांना मिळाला लाभ आणि पात्र असून 30% जर मिळत नाही, त्यांच्यामुळे ती योजना टीका होते. तर ह्याची जी अंमलबजावणी जी आहे त्याच्यासाठी एक मॉनिटरिंग सिस्टीम अशी तुम्ही आता म्हणाल की तुम्ही काही सजेशन द्या म्हणून मी सजेशन देतो.
नाही, चांगलं आहे.
कराल नाही, एक मिनिट, कराल का तुम्ही? असं मॉनिटरिंग सिस्टीम असावी की एक मिनिट, की त्याचा एक स्वतंत्र खातं निर्माण करावं, त्याला एक कॅबिनेट दर्जाचे मंत्री असावे, त्यांना सगळ्या खात्यांना ऍक्सेस असावा आणि त्यामुळे जर त्यांनी जसं मॉनिटरिंग केलं कायम तर ह्या योजना खरोखर लोकांना प्रत्यक्ष लाभ होऊ शकेल. आणि माझं एक सजेशन असं आहे की शिंदे साहेबांनी या सगळ्या ह्याच्यात जो हे केलेलं आहे तर शिंदे साहेबांकडे हे काम सोपवलं तर ते चांगल्या प्रकारे होऊ शकेल आणि त्यांना सगळे अधिकार त्या प्रकार असतात.
चांगला आपली
आणि या खात्याला शिवशाही खातं असं नाव द्यावं अशी माझी सूचना आहे.
आपली सूचना चांगली आहे. मला असं वाटतं की याच्यामध्ये फायनान्शियल मॉनिटरिंग हे सीएजीच्या थ्रू होतं. सोशल ऑडिट करता आपल्याकडे कुठली यंत्रणा नाही. या योजनांचं केवळ आपण फायनान्शियल ऑडिट करतो सीएजीच्या माध्यमातून. निश्चितपणे फ्लॅगशिप ज्या योजना आहेत याच्या सोशल ऑडिटची देखील काही व्यवस्था आम्ही उभी करू.
आणि दुसरे एक अनेक
सुरेंद्र गांगल, सुरेंद्र गांगल, एक मिनिट, एक मिनिट, सुरेंद्र गांगल.
नाही, आता आपला निधी परत जात नाहीये, निधी आपण पूर्ण खर्च करतो.
सुरेंद्र गांगल, जरा एक मिनिट, एकच मिनिट, एक वन मिनिट, सुरेंद्र गांगल.
असं म्हणालं होतं की विरोधी पक्ष नेते असणं, विरोधी पक्ष असणं हे लोकशाहीसाठी आणि त्यांचा आदर केला जाईल. बऱ्याच जरी त्यांचा 10% त्यांची जरी हे नसली 10% स्ट्रेंथ असली तरी काही राज्यांमध्ये तेवढ्या नंबर नसताना, तेवढे आमदार नसताना विरोधी पक्षानेतेपद दिलं गेले. तसा विचार आपल्याकडे होणार?
बघा, हा निर्णय अध्यक्षांना करायचा. हा निर्णय काही सरकारचा निर्णय नसतो, हा अध्यक्षांचा निर्णय असतो. अध्यक्ष जो निर्णय करतील तो आम्हाला मान्य असेल. आपण हे बघितलं असेल की लोकसभेमध्ये जेव्हा विरोधी पक्षनेतेपद नव्हतं 10 वर्ष, तरी देखील जो सर्वात मोठ्या पक्षाचा नेता होता त्याला विरोधी पक्षनेत्याप्रमाणे सगळे अधिकार लोकसभेने दिले होते किंवा सगळ्या प्रकारे त्या त्या जागांवर जिथे स्टॅट्युटरीली विरोधी पक्षनेता असतो तिथे तिथे त्यांना इन्व्हॉल्व्ह करून घेतलं. या ठिकाणी अध्यक्ष जो निर्णय करतील आम्हाला तो मान्य असेल. त्यांनी जर ठरवलं की आपल्याला विरोधी पक्षनेता द्यायचा, आम्ही कधीच विरोध करणार नाही.
तिथे कोणतरी लाडकी बहीण कोणतरी बोलते.
एक सवाल के दो हिस्से.
एक एक एकच मिनिट.
काय?
महिलांचा मुद्दा देखील वारंवार उचलला जात होता. केंद्रात आणि राज्यात केंद्र सरकार आहे. शक्ती कायदा आता कधीपर्यंत येईल आणि महिलांच्या सुरक्षेसाठी नेमकी काय पावलं उचलली?
बघा, शक्ती कायद्याच्या संदर्भात प्रॉब्लेम असा झाला की शक्ती कायदा आपला गेल्यानंतर दरम्यानच्या काळामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटला तो गेला, कारण आपला कायदा हा केंद्राच्या अनेक कायद्यांवर अधिक्षेप करणारा होता आणि त्यासोबत काही तरतुदी आपल्या ज्या होत्या त्या संदर्भात काही विसंगत निर्णय, म्हणजे त्यापेक्षा वेगळे निर्णय, विसंगत म्हणजे वेगळे निर्णय हे सुप्रीम कोर्टाने दिले होते, म्हणून तो कायदा त्या ठिकाणी चर्चेमध्ये होता. दरम्यानच्या काळामध्ये केंद्र सरकारने 3 नवीन कायदे तयार केले आणि या 3 नवीन कायद्यांमधल्या त्यांनी ज्या तरतुदी केल्या, जवळपास आपण ज्या तरतुदी केलेल्या आहेत तशा तरतुदी त्या कायद्यांमध्ये आहेत आणि आता पुन्हा त्या कायद्याशी आपल्या काही तरतुदी विसंगत होत आहेत. त्यामुळे आता केंद्र सरकारशी त्या संदर्भात चर्चा करावी लागेल. जसं आपण बघितलं असेल तर आता या नवीन कायद्यांमध्ये एक इंडिपेंडंट चॅप्टर हा रेपवर तयार झालेला आहे. फाशीपर्यंतची शिक्षा जी आधीच्या कायद्यांमध्ये नव्हती ती आता या नवीन ज्या आपण जी न्यायसंहिता केलेली आहे त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भात एकदा केंद्र सरकारशी चर्चा करून आवश्यक असेल तर कदाचित आपल्या कायद्यांमध्ये बदल करावा लागेल.
Prasad Patil, Prasad Patil, 1 minute, Prasad Patil, एक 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 1 मिनिट, प्रसाद पाटील.
एक सवाल.
प्रश्नाचं उत्तर देऊन फक्त एवढंच विचारलं, गृह खातं कोणाला कुठल्या पक्षाकडे राहील आणि अर्थ खातं कुठल्या पक्षाकडे राहील?
आता आम्ही तिघं मिळून ठरवू. आम्ही आता तिघं मिळून सरकार आहोत, त्यामुळे सरकारकडे राहील आणि सरकार चालेल.
येस, एबीपी माझा.
एकनाथ शिंदेची शेवटच्या टप्प्यापर्यंत नाराजी आपल्याला पाहायला मिळत होती. नेमकं कारण काय होतं, स्पष्ट झालंय का? आणि गृह खातं
खरंच त्यांच्याकडे जाणार आहे का?
मी तुम्हाला 100% सांगतो, त्यांची बिलकुल नाराजी नव्हती. मी स्वतः त्यांना भेटलो होतो, त्यांची कुठलीही नाराजी त्याच्यामध्ये नव्हती. नाराजीच्या बातम्या जास्त चालल्या, पण कुठली नाराजी नव्हती. उलट मी विनंती केल्यानंतर त्यांनी तात्काळ ते स्वीकार केलं. मी त्यांना विनंती केली की मी म्हटलं, मागच्या काळात जेव्हा मला उपमुख्यमंत्री व्हायला सांगितलं तेव्हा मला असं वाटत होतं की मी मुख्यमंत्री आहे तर मी उपमुख्यमंत्री होऊ नये. पण मला नंतर लक्षात आलं की जेव्हा अशा प्रकारचं अलायन्सचं सरकार असतं त्यावेळी प्रमुख व्यक्ती जर सरकारमध्ये नसला तर पक्ष आणि सरकार या दोघांचा समन्वय राहत नाही आणि त्यामुळे त्यांनी ते मान्य केलं. मला असं वाटतं की त्याच्या बातम्या जास्त चालल्या, म्हणजे आमच्यात तर कुठल्याही समन्वयाचा अभाव नव्हता.
पांडुरंग मस्के, पांडुरंग पांडुरंग मस्के, शेवटचा शेवटचा.
हे आता उदाहरणादाखल सांगतो की गिरीश महाजन समजवायला गेले, गिरीश महाजन समजवायला गेले नव्हते, गिरीश महाजन सहज भेटायला गेले होते. मला गिरीश महाजन त्यांना बाहेर आल्यावर समजलं, ते मला म्हणाले, अहो बातमी चालली आहे की मी समजवायला गेलो. म्हणलं कशाला गेले तुम्ही?
सर, आसाम सरकार ने बीफ बैन किया है, मैं बस ये जानना चाहता हूँ, चूंकि आसाम सरकार ने कंप्लीट बीफ बैन किया है पूरे राज्य में, आपकी सरकार आज आई है, मैं जानना चाहता हूँ बस क्या आप भी एक बारात नजीर पेश करेगा या क्या आपका?
पांडुरंग मस्के. पांडुरंग.
देखिए, गोवंश हत्या बंदी का कानून हमने पिछले समय मंजूर किया है. हमारे यहाँ पर गोवंश, केवल गाय नहीं, गोवंश की हत्या नहीं की जा सकती है. उस कानून को कड़ाई से हम लोग लागू कर रहे हैं.
शेवटचा मस्के, पांडुरंग मस्के, पांडुरंग.
एक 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 एक.
बोला ना.
दादांनी शिवून दिलं.
एक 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 तो प्रश्न एक प्रश्न.
ते कर्जमाफीच्या संदर्भात जी आम्ही घोषणा केली आहे तिची अंमलबजावणी करू.
एक प्रश्न है कि कॉर्पोरेशन, मुंबई के आसपास के कॉर्पोरेशन है, उसके सारे चुनाव 2-3 साल से पेंडिंग है. अब
देखिए, सुप्रीम कोर्ट में वो अटके हैं, लेकिन हमारा प्रयास रहेगा. हमने पिछले भी समय सरकार की ओर से अर्जी लगाई थी कि इतने समय इसको पेंडिंग रखना ठीक नहीं है. सुप्रीम कोर्ट ने जो इंडिकेट हमको किया उसमें वो अभी कंटिन्यूस सुनवाई लेंगे ऐसा उन्होंने कहा है. हमारा प्रयास रहेगा कि जल्दी सुनवाई हो, क्योंकि केवल वहां नहीं, पूरे महाराष्ट्र में ये चुनाव बाकी है. और मैंने बार बार ये कहा है कि स्वस्थ लोकतंत्र के हिसाब से जो स्थानीय इकाई है उसका चुनाव होना बहुत जरूरी है.
दीपक कैतके, दीपक, दीपक कैतके, शेवटचा प्रश्न दीपक कैतके.
माझा प्रश्न असा आहे की आपला राजकीय संपूर्ण संकटाचा, सगळा संघर्षाचा प्रवास आम्ही बघितला, कव्हर पण केला. आज ज्यावेळेला आपण शपथविधीच्या वेळेला शपथ घेत होता त्यावेळेला नेमकी आपल्या मनात काय भावना होती? कारण काय नेमका काय वाटलं आपल्याला?
मी एवढंच सांगू शकतो की आपल्या सगळ्यांना साईबाबांनी एक मंत्र दिलेला आहे, श्रद्धा आणि सबुरी.
शेवटचा प्रश्न प्रेमानंद, प्रेमानंद. एक एक 1 मिनिट.
मागचा बजेट आपला
प्रेमानंद. बरं ना, बरं ना, बरं ना.
मराठा आणि धनगर आरक्षणाचा प्रश्न या निवडणुकीतही घातला होता, लोकसभेलाही घातला.
अरे.
2014ला तुम्ही सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार. आता काय ठोस निर्णय होणार आहे का?
असं आहे की त्याच्यानंतर मी राज्याच्या विधानसभेमध्ये त्याची वस्तुस्थिती मांडली होती की कशा प्रकारे ऑलरेडी त्याच्या आधीच्या सरकारने हे देता येत नाही अशा प्रकारचा अहवाल हा केंद्र सरकारला पाठवला होता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बरीच कारवाई झाली. मध्यंतरीच्या काळामध्ये त्याची केस कोर्टामध्ये झाली. कोर्टामध्ये त्याला सपोर्टिंग ॲफिडेव्हिट्स आम्ही केले, परंतु एका कुठल्या तरी सर्टिफिकेटमुळे कोर्टाने त्याच्यात दुसरा निर्णय घेतला. नंतर ते सर्टिफिकेट बोगस असल्यामुळे ते सर्टिफिकेट आम्ही रद्द केलं. आता पुन्हा कोर्टाच्या विचाराधीन तो विषय आहे आणि कोर्टामध्ये योग्य ती बाजू आम्ही मांडलेली आहे.
Last last last.
आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात निश्चितपणे मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न मागच्या काळात आम्हीच केला आणि पुढे आम्हीच मराठा समाजाला न्याय निश्चितपणे देऊ.
मागच्या सरकारचा बजेट तुमचा डेफिसिट होता. मागच्या सरकारचा बजेट तुमचा डेफिसिट होता.
एक एक.
काय काय काय?
सर, 2019 से लेकर 2024 तक खासकर लॉ एंड ऑर्डर को लेकर आपको हमेशा गृह मंत्रालय आपके पास था, विरोधी पक्ष आपको टारगेट करता रहा. पूरा 5 साल का कार्यकाल अब आपके पास है, कंप्लीट मेजोरिटी है. क्या महाराष्ट्र शांत रहेगा? महाराष्ट्र और दूसरा सवाल, खासकर प्रचार के दौरान भी जात न्याय जनगणना यानी कास्ट सेंसस की बात होती रही, अजित पवार ने बार बार की, तो क्या कास्ट सेंसस को लेकर भी सरकार के एजेंडे पर होगा?
और इसी से जुड़ा हुआ एक सवाल है कि पत्रकारों के लिए आपने कानून बनाया था, लेकिन उसका अभी तक नोटिफिकेशन नहीं निकला है, उसको लेकर आप क्या सोचते हैं?
झाला विषय. होईल.
कि पहला आपने क्या कहा था? देखो, उनके इसमें मैं भूल गया. ऐसा है कि कोई भी गृह मंत्री बने तब भी उसको ये सारी चीजें सुननी पड़ती है, टीका होती है. गृह मंत्रालय ही ऐसा है कि जिसमें आपको धन्यवाद कम मिलते हैं, गाली ज्यादा मिलती है, लेकिन बावजूद उसके कन्विक्शन के साथ आपको ये मंत्रालय संभालना पड़ता है. मैंने कन्विक्शन के साथ उसको संभाला और मैं इतना ही आपको कहता हूं कि इस कार्यकाल में भी हमारी सरकार गृह मंत्रालय के माध्यम से महाराष्ट्र में कानून व्यवस्था अच्छी रहे, महाराष्ट्र के लोगों को सुरक्षित लगे, इस प्रकार के सारे उपाय करेगी. पत्रकार
एक एक.
देखिए, भारतीय जनता पार्टी की भूमिका ये बार बार हमने स्पष्ट की है कि कास्ट सेंसस को हमारा विरोध नहीं है. जो पहला कास्ट सेंसस बिहार में हुआ, हमारे समर्थन से ही हुआ है. हमारा हमेशा इतना ही कहना है कि कास्ट सेंसस को वेपनाइज मत करो. कास्ट सेंसस का वेपन के रूप में अगर उपयोग किया तो जो माइक्रो समाज है, संख्या में कम समाज है, विशेष रूप से माइक्रो ओबीसीज है, इनके ऊपर उसका अन्याय हो सकता है. इसलिए कास्ट सेंसस अगर करना है तो उसका पहले क्या हमको उसमें से पाना है, ये हमने तय करना चाहिए और उस प्रकार से उसको करना चाहिए. उसको राजनीतिक वेपन बनाने की कोशिश अगर होगी तो समाज में विघटन होगा.
मागचा बजेट डेफिसिट होतं.
पत्रकार
पत्रकार हल्ल्याच्या संदर्भात जी काही त्या कायद्याच्या संदर्भातली कारवाई बाकी आहे, मी स्वतः लक्ष टाकेन त्याच्यामध्ये आणि आपण ते काम करू. आणि त्यासोबत पहिला प्रश्न जो अध्यक्षांनी या ठिकाणी मांडला होता की बाळशास्त्री जांभेकर जी आपली योजना आहे, त्याच्यामध्ये आपण 20,000चा GR काढला, पण त्याच्या काही अटी शर्तीमुळे अंमलबजावणी होत नाही, तर पुढच्या आठवड्यातच त्या संदर्भातली कारवाई मी पूर्ण करेन.
दिलीप जाधव, दिलीप जाधव.
मागचा बजेट आपला डेफिसिट होता आणि त्याच्यानंतर ज्या तुमच्या योजना तुम्ही जाहीर केल्या, त्यामुळे अजितदादांनी सांगितलं की आम्हाला आणखी शिस्त लावावी लागेल.
शेवटचा
नंबर एक. नंबर दोन, कोकणाचं पॅकेज आपण मागे काहीतरी जाहीर केलं होतं, त्याच्या पुढे काय झालं?
पहिली गोष्ट अशी आहे की विकसनशील अर्थव्यवस्थेमध्ये बजेट हे डेफिसिटच असतं. गेल्या 20 वर्षामध्ये फक्त मला असं वाटतं एक 17-18चं बजेट होतं की ज्यात आपण रेव्हेन्यू सरप्लस होतो, बजेट डेफिसिटच होतो पण रेव्हेन्यू डेफिसिट नव्हतं. त्यामुळे डेफिसिट असणं हे काही गैर आहे असं माझं मत नाहीये. फक्त पैसा कशावर खर्च होतो, त्यातनं आपल्याला आउटपुट काय मिळतो, या गोष्टी महत्वाच्या असतात. आणि तुमचा डेट GDP ratio काय, जसं उदाहरणादाखल लोक सांगतात महाराष्ट्रात 7 लाख झालं, 7 लाख कोटी कर्ज झालं, पण महाराष्ट्राचा जो अर्थसंकल्प आहे किंवा महाराष्ट्राचा जो GSDP आहे तोही आता हाफ ट्रिलियनच्या वर गेलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्याशी जेव्हा तुम्ही कम्पेअर करता त्यावेळी इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र हा आपल्याला चांगलाच दिसतो. अर्थात आता ज्या कल्याणकारी योजना आम्ही घेतलेल्या आहेत त्याचा 2-3% भार हा पुन्हा ऋणभार म्हणून त्या ठिकाणी आम्हाला पडणार आहे. पण त्याचवेळी त्यातनं जे सोशल बेनिफिट मिळेल आणि कॅस्केडिंग त्यातनं जे इकॉनॉमिक बेनिफिट मिळेल त्यातनं पुढच्या 3-4 वर्षामध्ये आम्ही त्याची भरपाई करू शकू. म्हणून मला असं वाटतं की फार याची चिंता करू नये की डेफिसिट आहे, याची चिंता केली पाहिजे की डेफिसिट कशामुळे होत आहे. जो पैसा चालला आहे तो सामाजिक क्षेत्रात किंवा इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रात योग्य वापरला जातोय की नाही, तो प्रयत्न आम्ही करू.
आणि कोकणचं पॅकेज.
थांबूया सर.
आभार म्हणजे आपले भगवान परब.
प्रश्न संपणार नाही.
मित्रांनो, आजवरची परंपरा आहे की नवीन सरकारचा शपथ.
सर, एकच फक्त पुरस्कार वितरण व्हायचं.